मागणी आमच्या हक्काची. अरे, कोण मत देत नाही? कोण मत देत नाही? लय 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 अत्याचार.
माझे नाव ज्योती दीपक मते, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. रायगडमधून माझ्या जवळजवळ 200 महिला, 350 महिला आहेत. 350 महिला आहेत. सगळ्या महिला आम्ही आझाद मैदानामध्ये 25 तारखेपासून इथं आंदोलन, आमचा बेमुदत आंदोलन सुरू आहे आणि आम्हाला सरकार 100 रुपये रोजावर आम्हाला राबवून घेत आहे. त्याच्यामध्ये 6-6 महिने, 8-8 महिने, 9-9 महिने आम्हाला पेमेंट देत नाही. प्रत्येक सण आला का आम्हाला त्यांची हात जोडणी करायला लागते का आम्हाला सण आहेत, आम्हाला प्रत्येक महिन्याला तुम्ही दर 1 तारखेला आमचा पेमेंट करा म्हणून. तेही सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. राब राब राबून आम्हाला घेतात. लसीकरण असली तरी आम्हाला बोलतात का लसीकरणाला एक दिवस सुट्टी घ्यायची नाही. आमचा कामाचा वेळ, आमचा अर्धा वेळ स्त्री परिचार फक्त आमचं काम आहे. आमचं काम 4 तासच आहे, तर आम्हाला 5-5 वाजेपर्यंत आम्हाला राबवून घेतात. आता CHO आल्या त्यांच्या बरोबर.
मागणी काय?
आमची मागणी अशी आहे का आम्हाला पेन्शन पण बसली पाहिजे आणि आमचा पेमेंट 6,000 तुम्ही देणार आहे, तेही सुद्धा अजून आहे. आमच्या महिला आता वयस्कर झाल्यात, जवळजवळ 90 पासून आमच्या महिला कामं करतात. त्यांना त्यांना काहीतरी तुम्ही भरपाई द्या. त्या आता घरी बसल्या तर त्यांना काय भेटणार? त्यांची मुलं बाळं हाकलून लावतील आमची.